Savdav waterfall. बघा इकडे सावडाव धबधबा आहे. आणि आता मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Ayush Tawade या ब्लॉग्समध्ये. आणि आज आपण चाललो आहे धबधब्यावरती, सावडाव या धबधब्यावरती, म्हणजे waterfall. बघा आपला मुंबई गोवा हायवे आणि इथे आम्ही आता पेट्रोल भरायला थांबलो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा आपली गाडी आली, आपला मित्र. बघ डायरेक्ट आईच्या गावात. तर मित्रांनो, आता आपण धबधब्यावरती जायला निघालोय. मी नाही गाडी चालवतो, माझा मित्र गाडी चालवतो. मुंबई गोवा हायवे डायरेक्ट सावंतवाडी. पाऊस आला तर डायरेक्ट आपण धबधब्यावरती भेटू, जर नाहीच आला तर जाऊ, कारण व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण भेटतील नाही पाऊस आला तर. बघूया ब्लॉग कसा होतो. तर मित्रांनो, पावसाला सुरुवात झाली आहे. इकडे शेतीचं काम चालू आहे बघा, ट्रॅक्टर घेऊन. पाऊस. मित्रांनो, सरळ येऊन राईट मारून इथे आता तिकीट काढायचे आहे. हे बघा इकडे बॅनर लावलं आहे धबधब्याचं. आणि आता आम्ही चाललोय. पर पर्सन 20 रुपये तिकीट आहे ना काका?
10 रुपये.
10 रुपये, एकाचे 10 रुपये, दोघांचे 20 रुपये. तर आम्ही दोघं जण आहेत त्यामुळे 20 रुपये तिकीट. सो तर भेटूया डायरेक्ट धबधब्यावरती. तर मित्रांनो, थोडेफार व्हिडिओ क्लॅरिटी चांगली नाही येणार, कारण मी मोबाईलला कवर घातला आहे. तर बघू शकता हा बघा माळ, इकडे काहीतरी चाललंय, मला वाटतं धरण होणार आहे इकडे. बघा थोडी खराब आहे व्हिडिओ क्वालिटी. तर आता मी 2 मिनिटात पोचू खाली. हा पाऊस पण आहे, तो जात नाही आहे, त्यामुळे काय करू शकत नाही, कारण मोबाईल पण चांगला नाही आहे, त्यामुळे वॉटरप्रूफ नाही, त्यामुळे कवर घालावं लागतंय.
तर मित्रांनो, हे धरण बांधण्याचं एकच कारण आहे की हा धबधबा आहे ना तो वर्षभर चालू ठेवणार, म्हणजे 12 महिनेच पाणी चालू राहणार, म्हणून हे धरण बांधण्याचं काम केलं आहे.
तर मित्रांनो, धबधब्यावरती गर्दी बघा, गाड्या बघा, गाड्या किती आहे
तर बघूया आता कधी 12 महिने पाणी राहते ते बघू पुढे.
बघा. तर हर प्रत्येक कारखानी काय पार्किंग. तर काका तिकीट किती आहे?
10 रुपये दे, 10 रुपये.
तर मित्रांनो, पर पर्सन गाडीची इथे पार्किंगसाठी 10 रुपये तिकीट आहे. जस्ट आपण इथे पोचलो आहे आणि इकडे काका आहेत. 10 रुपये
10 रुपये पार्किंग.
पार्किंगचे, 10 रुपये. आणि जस्ट आपण इथे पोचलो आहे. हे बघा गर्दी बघा, खूप गर्दी आहे. तर मित्रांनो, आता आपण जस्ट इथे पोचलो आहे बघा. जर तुम्ही काय खाऊन नाही आला असेल तर इथे सोय आहे बघा, वडापाव सगळं आहे, हॉटेल आहे. तर इकडे बोर्ड लावले आहे बघा. आणि आता आपण खाली चाललोय. बघा इकडे बघा, इकडे सावडाव धबधबा आहे आणि आता आपण खाली चाललोय. तर गाईस देखो अपना सावडाव धबधबा. तर मित्रांनो, हे बघा एकदम मस्त waterfall सावडाव. तर काय आता आपण खाली चाललोय, कारण कव्हर नाही घातलंय त्यामुळे जास्त आपण पुढे जाणार नाही. हे बघा, बघू शकता गाईस. बघा आपला मित्र इकडे बसलाय बघा धबधब्याच्या खाली, आणि आपण आज वरतीच आहे बघा. तर इकडं बांधकाम मस्त केलंय एकदम. हे बघा लाकडी झाड आहे ना तसं दाखवलेलं आहे, पण बांधलेलं मस्त एक नंबर, काय विषयच नाही.
तर मंडळी आपण इथे पोहोचलो आहे बघा, आणि जास्त पुढे जाणार नाही. तर पब्लिक बघा, पब्लिक खूप आहे बघा, वरती थांबलेला आणि आहे. एक नंबर धबधबा आहे बाबांनो. तर काय आता आपण वरती जाऊ, तिथून पाणी खाली येत आहे ना, तिकडे वरती जाऊ. चला let's go guys. तर मित्रांनो आपण इकडे चप्पल काढली होती, तर ती चप्पल घेऊ आणि वरती जाऊ. जिथून वरतून खाली पाणी येते ना तिकडे जाऊ. तर गाईज आता वरती आलोय. हे बघा एकदम मस्त बांधकाम आहे इकडे केलेलं. हे बघा, हे बघा, बसण्यासाठी पण बांधलेलं आहे. ये देखो गाईज धबधबा. तर मित्रांनो हे छोटासा वाळा म्हणजे ओढा आहे, ओढा म्हणजे नदी. तर वरतून पाणी येऊन इकडे इकडे खाली जाऊन तिथून वाहते खाली. एक नंबर धबधबा आहे सावडाव. तर गाईज तुम्ही असे कपडे बिपडे चेंज करायचे असतील आणि केले नसतील तर इकडे बघा, इकडे रूम बीम आहे, रूम आहेत आणि उत्तम खाण्याची पण सोय आहे इकडे. दुकान आणि आहेत सगळे, हॉटेल बिटेल आहे.
वडापाव, कांदा भजी, बटाटा भजी हे सगळं आहे. खूप काही काही आहे पण जास्त सांगू नाही शकत. हे बघा. तर गाईज तुम्ही बघू शकता इकडे बोर्ड लावलेला आहे, चांगली माहिती लिहिली आहे याच्यावरती, एकदम मस्त. पब्लिक जास्त आहे इकडे कारण एकदम फेमस धबधबा आहे त्यामुळे. ये देखो गाइस, Savdav waterfall. मित्रांनो आता आपण खाली गेलो होतो ह्या मोबाईलला कवर घालून, पण आता मोबाईल असा झाला की फक्त व्हायब्रेटच होतोय. त्या मोबाईलवर रिक्स ठेवून म्हणजे खाली गेलो, पण आता लागले चांगले, फक्त व्हायब्रेट होतोय, गुंग असा आवाज येतोय. तुम्हाला आवाज येईल तर ऐका हे बघा. तर मित्रांनो व्हिडिओ जरा छोटासाच केला कारण पावसाच्या गडबडीने, तर तुम्ही समजून घ्या. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या भावाला मोठं करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओ.